नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातील सर्व इच्छा व आकांक्षा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा विषय आहे माझ्या मनातील विचार, आपल्यासाठी देव मोठा की आपल्या इच्छा व आकांक्षा मोठ्या? बघा, आज प्रत्येक व्यक्ती देवाकडे काही ना काहीतरी मागत असतो. देवा मला हे दे, देवा मला ते दे, माझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर, माझ्या परिवाराला सुखी ठेव, किंवा आपल्याला काही पाहिजे त्यासाठी नवसही करतो किंवा आपण देवाला साकडेही घालतो किंवा जी वस्तू आपल्याला पाहिजे असेल तर त्यासाठी आपण ज्या देवावरती श्रद्धा ठेवतो ते देव आपण पाण्यातही ठेवतो. आणि एवढं करूनही जर इच्छा नाही पूर्ण झाली तर आपण देवावरती रागवतो. पण आपण असं म्हणतो का, हे देवा तुम्ही कसे आहात, तुम्ही आधी तुमची काळजी घ्या, मग आमच्याकडे लक्ष द्या. पण आपण हा कधी विचारच करत नाही. आपल्याला फक्त आपल्या परिवाराची काळजी असते आणि आपल्या स्वतःची. पण देवाला मात्र सर्व दुनियेची व सर्व भक्तांची काळजी असते. देवाला सर्व भक्तांच्या इच्छा व आकांक्षा पूर्ण करायच्या असतात. पण आपण किती स्वार्थी असतो. आपण एखाद्याची मदत जरी करायची म्हटली तरी आपण त्या व्यक्तीपासून त्या कामाचा मोबदला म्हणून पैसे घेतो. आपण हाही विचार करत नाही खरंच त्या व्यक्तीकडे पैसे आहेत की नाही. आणि मानव प्राणी हा इतका विसराळू असतो की जोपर्यंत आपल्या इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण प्रत्येक क्षणाला देवाची आठवण काढत असतो. आणि एकदा की ती इच्छा पूर्ण झाली की आपण म्हणतो माझ्या मेहनतीमुळे मी इथपर्यंत पोहोचलो. पण आपण असं नाही म्हणत की देवाची साथ होती म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. म्हणजे आपण यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलो तेव्हा आपण क्षणातच देवाला विसरतो. म्हणजे सुख आले की आपण देवाला विसरतो आणि दुःख आले की पुन्हा देवाचे आपण नाव घ्यायला सुरुवात करतो. आपण एकच केले पाहिजे, देवाचे नाव हे मनात कायम ठेवले पाहिजे आणि देवाला सांगितले पाहिजे की माझे जीवन जितक्या दिवस आहे तितक्या दिवस मला मेहनत करायची शक्ती दे देवा, आणि इतरांनाही मी मदत करू शकेल अशी मला बुद्धी दे. देवाने यामुळे सांगितले की मी दुनियेला पूर्ण आझादी दिली आहे. आपण आपले कर्म चांगल्या प्रकारे करायचे. देव म्हणतात चांगले कर्म केले तरीही मी कौतुक करणार नाही आणि वाईट कर्म केले तरीही मी रोखणार नाही. ज्यावेळी मूल्यमापन करायची वेळ येईल त्यावेळी कर्म तुमचे राहील आणि मूल्यांकन करणारा मात्र मी राहील. बघा, ज्याप्रमाणे पतंगाची दोरी ही माणसाच्या हातात असते आणि माणूस ठरवतो की पतंगाला किती वरती जाऊ द्यायचं, त्याप्रमाणे माणसाच्या आयुष्याची दोरी ही देवाच्या हातात असते आणि देवच ठरवतो माणसाचे जगणे आणि मरणे. त्यामुळे आनंदी राहा, स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद. अशा प्रकारे मी माझ्या मनातील विचार तुमच्याकडे मांडलेले आहेत.